नमस्कार. कलेश्वर विद्यामंदिर नेरूळच्या विद्यार्थ्यांचा ग्रामपंचायतीच्या प्रांगणात संविधान गुणगौरव बक्षीस वितरण सोहळा उत्साहात पार. रक्षित सामाजिक संस्था म्हसळे रायगड यांचा उपक्रम. सखाराम कदम नेरुळकर नाना, संतोष परब, राजन जाधव हे होते जिल्हा समन्वयक. त्याबद्दलची ही बातमी. रक्षित सामाजिक संस्था म्हसळे रायगड स्थापित संविधान गुणगौरव समिती सिंधुदुर्ग आयोजित संविधान गुणगौरव परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस बक्षीस वितरण समारंभ. संविधानिक आदर्श व मूल्यांची ओळख करून देण्याच्या उद्देशाने पंचवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी व दोन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संविधान संस्कृ स्वीकृती दिनाचे औचित्य साधून घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय संविधान गुणगौरव परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस घेण्यात आली होती. सदर परीक्षेत संपूर्ण राज्यभरातून सुमारे तेरा हजार पाचशे लहान गटातून व खुल्या गटातून सुमारे सहा हजार स्पर्धकाने भाग घेतला होता. त्यापैकी सिंधुदुर्गातून लहान व मोठा गट मिळून सातशे चौतीस स्पर्धकांकडून ही परीक्षा देण्यात आली होती. यात प्रामुख्याने प्राथमिक शाळा, हायस्कूल, माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक महाविद्यालये, औद्योगिक प्रशिक्षण संस्था तसेच विविध क्षेत्रातील महिला व पुरुष इत्यादी स्पर्धकांनी संविधान जनजागृतीच्या माध्यमातून संविधानाचे अंतरंग जाणून घेण्यासाठी या परीक्षेत सहभाग नोंदवला होता. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व परीक्षा केंद्रांकडून एक ते तीन गुण क्रमांकासहित सहभागी स्पर्धकांना अनुक्रमे गोल्ड, सिल्वर व कॉपर मेडल व सन्मानपत्राने सहभाग प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. राष्ट्रीय उपक्रमासाठी सिंधुदुर्गातील वेगवेगळ्या तालुक्यांसाठी आदरणीय सखाराम कदम तथा नाना नेरुळकर, संतोष पर परब पिंगुळी, राजन जाधव मठ वेंगुर्ला यांनी समन्वयक म्हणून संविधान गुणगौरव समितीच्या वतीने पुढाकार घेतला. या उपक्रमासाठी सर्व शिक्षकवृंद व प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहकार्य लाभलेल्या केंद्रप्रमुख म्हणून जबाबदारी पार पाडलेल्या सर्व शालेय स्पर्धक व खुल्या गटातील सर्व स्पर्धक यांचे जाहीर आभार मानण्यात आले.
जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी, मुख्याध्यापक, प्राचार्य, सरपंच, ग्रामसेवक, सर्व सामाजिक कार्यकर्ते या सर्वांचे या स्पर्धेच्या निमित्ताने आभार मानण्यात आले आहेत. कलेश्वर विद्यामंदिर नेरूळच्या विद्यार्थ्यांचा नेरूळ ग्रामपंचायतीच्या प्रांगणामध्ये संविधान गुणगौरव बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी भक्ती घाडीगावकर सरपंच नेरूळ, प्रदीप नाईक अध्यक्ष देवस्थान व शाखा शाळा समिती नेरूळ हायस्कूल, लक्ष्मी सडवेलकर अध्यक्ष तंटामुक्ती नेरूळ, दत्ताराम म्हादळकर उपसरपंच नेरूळ, सखाराम कदम माजी सरपंच नेरूळ व जिल्हा समन्वयक आदी मान्यवरांच्या हस्ते कलेश्वर विद्यामंदिर नेरूळच्या विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आले. यावेळी श्रीपाद पोईपकर माजी सरपंच नेरूळ, गणपत मेस्त्री पोलीस पाटील नेरूळ, भीमराव भुगे ग्राम विकास अधिकारी, सर्व कर्मचारी, शिरोडकर केंद्रप्रमुख प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा शिक्षक वर्ग आणि मुले यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. वैभव घाडी प्रथम, वेदांत नाईक द्वितीय, सानिया माने तृतीय, सौ सुनीती नाईक मुख्याध्यापिका कलेश्वर विद्यामंदिर नेरूळ, निलेश भी परुळेकर केंद्रप्रमुख, मंदार तोंडोलकर केंद्रप्रमुख, प्रतीक गोसावी केंद्रप्रमुख. अशा पद्धतीनं हा नेरूळ ग्रामपंचायतीच्या प्रांगणामध्ये कलेश्वर विद्यामंदिर नेरूळच्या विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडला. त्याबद्दलचा हा व्हिडिओ आपण पुढील बातमीपत्रात पाहू.
संविधानिक आदर्श व मूल्यांची ओळख करून देण्याच्या उद्देशाने पंचवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते दोन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संविधान स्वीकृती दिनाचे औचित्य साधून घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय संविधान गुणगौरव परीक्षा दोन हजार तेवीस असे या परीक्षेचं आयोजन होतं. आणि या आयोजनामध्ये श्री कलेश्वर विद्यामंदिर नेरूळ इयत्ता दहावीची मुलं एकूण तेहतीस मुलांनी या परीक्षेमध्ये सहभागी काही विद्यार्थी यामध्ये बसलेले होते. नागरिकांमधून समता नगर, आदर्श नगर, पंचशील नगर या ठिकाणी सुद्धा काही नागरिक स्वतंत्रपणे या परीक्षेसाठी बसलेले होते. कुडाळ तालुक्यातील माध्यमिक शाळा काळसे यातून तर अगदी तीनशे एक विद्यार्थी या परीक्षेला बसलेले होते.
ज्येष्ठ नागरिक यांनीही या परीक्षा दिलेल्या आहेत. जिल्हा समन्वयक गुणगौरव समिती श्री सखाराम उर्फ नाना कदम यांच्या पुढाकाराने स्पर्धा परीक्षा ही पार पडली. संविधान गुणगौरव परीक्षा दोन हजार तेवीसच्या उपक्रमात केंद्रप्रमुख, परीक्षार्थी व मुख्याध्यापक म्हणून विशेष सहभाग घेतल्याबद्दल या आज आपण या ठिकाणी प्रमाणपत्रांचं वितरण करणार आहोत. राज्यात एकूण तेरा हजार पाचशे विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये सहभाग घेतला आणि या तेरा हजार पाचशे विद्यार्थ्यांचा गुणगौरव संपूर्ण राज्यभरामध्ये आजच्या दिवसामध्ये सुरू आहे. आपल्या गावातील काही विद्यार्थ्यांचा आणि काही केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक यांचा या ठिकाणी आपण गुणगौरव करणार आहोत. या संपूर्ण परीक्षेमध्ये आपल्या केंद्रामधून प्रथम क्रमांक मिळवणारी विद्यार्थिनी होती, तिचा या ठिकाणी गुणगौरव होतो. मी सरपंच मॅडमांना विनंती करतो की त्यांनी विद्यार्थिनीचा गुणगौरव करावा. प्रथम क्रमांक विद्यार्थिनी आहे वैभवी सूर्यकांत घाडी. तीन टाळ्या वाजवून आपण तिचं अभिनंदन करूया. द्वितीय क्रमांक मोहन नाईक. मी सरपंच मॅडम आणि देवस्थान समिती अध्यक्ष प्रदीप नाईक सर यांना विनंती करतो की त्यांच्या हस्ते या पारितोषिकाचं वितरण व्हावं. यानंतर तृतीय क्रमांक सानिया संतोष माने. मी सरपंच मॅडम आणि तंटा मुक्ती अध्यक्षा सौ लक्ष्मी सडवेलकर मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी या पारितोषिकाचं वितरण करावं. यानंतर या संपूर्ण परीक्षेसाठी मुख्याध्यापिका मॅडम सुनीती शेखर नाईक मॅडम यांनी आम्हाला सहकार्य केलं. मी सरपंच मॅडमांना विनंती करतो की त्यांचं या ठिकाणी प्रमाणपत्र वितरण करून त्यांचाही सन्मान करावा.
या ठिकाणी केंद्र प्रमुख म्हणून श्री निलेश परुळेकर सर यांनी काम पाहिलं. मी उपसरपंच उपसरपंच मार्दळकर सरांना विनंती करतो की सरांना प्रमाणपत्र व मेडल देऊन त्यांचाही सन्मान करावा. यानंतर केंद्र प्रमुख म्हणून मंदार तेंडुलकर सर यांनी काम पाहिलं. मी या संपूर्ण या परीक्षेचे समन्वयक, संस्था समन्वयक श्री सखाराम कदम यांना विनंती करतो की तेंडुलकर सरांचंही मेडल आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचाही सन्मान करावा. हॅलो, तसेच धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांध बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.